महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या देखील आहे आणि त्याच्याच बाजूला आहे आपला सर्वांचा लाडका बावऱ्या. मित्रांनो जोकर, जोकरला बऱ्याच दिवसानंतर बघितला आणि मस्त पल वगैरे एकदम एक नंबर आहे. लोकांना विचार पडले सोन्या कुठं असते, कसं आहे, बरं आहे का नाही, काय बोलतो सोन्याची तब्येत? आणि आता आपल्याला काम आहे बैलाचं. या कसला स्पीड आहे बघा बावऱ्याला, टाकायचा नाही फक्त लांबून बघा कसं एकदम शोभून दिसतं आणि बाबामध्ये चालते एकदम. जेव्हा असं कासऱ्याला धरून येतं ना एकदम रुबाबामध्ये चालते. मित्रांनो या साईडला दादाचा भाऊ, तर ते बघा दिवाळीमध्ये आपण खाणं देतो. नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो बरेच दिवस झाले आपण सोनारपाड्याला गेलो नव्हतो आणि कमेंट्स पण येत होत्या की सोन्या कसा आहे, कुठं आहे, तर तेच बघायला जाणार आहोत. ॲक्च्युली मला काम पण आहे तिकडं आणि बरेचदा असं तिकडनं येत जात असतो तेव्हा सोन्याकडे जात असतो. व्हिडिओज वगैरे तर बनवत नाही पण जाऊन बैलाला बघत असतो, कारण का आपल्याला बैलांची तेवढी आवड आहे. आता या साईडला गेलो तर मथुरला बघायला येतो. तर मित्रांनो राहुल दादा पण आता ठीक आहेत, कॉन्टॅक्ट होत आहेत आणि जाऊन पण आलो. पण बघूया आता जसं होईल ना, व्हिडिओ नाही बनवायला जमत कारण का भेट नाही देत. पण आता आपण जाणार आहोत सोनारपाड्याला आणि नक्कीच सोन्याला बघण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो मथुर झालं काय सोन्या झालं काय आपल्यासाठी सगळे सारखेच आहेत. आपण एक नंदीप्रेमी आहोत, तर नंदीला बघायला जाणार आहोत आणि नक्कीच खूप सारे लोकांना इच्छा आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या सोन्याला बघायची. तर चला इच्छा पूर्ण करतो आणि माझी पण इच्छा आहे <laughs> खरं तर तिकडे जायची. आणि चला जातो लगेच आणि तुम्हाला पण दाखवतो. संध्याकाळ होत आली, चला जाऊन भेटतो आता तुम्हाला. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आपण सोनारपाड्याला आणि मागेच बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या देखील आहे आणि त्याच्याच बाजूला आहे आपला सर्वांचा लाडका बावऱ्या. तर आता आपण बावऱ्याच्या जवळ जाणार. ये बावऱ्या, बघा बावऱ्या कसा शांत आहे. बावऱ्या आपल्यासमोर शांत असतं. आणि मित्रांनो जोकर, जोकरला बऱ्याच दिवसानंतर बघितला आणि मस्त पल वगैरे एकदम एक नंबर आहे. राहुल दादा गोरे यांचा जोकर. तर नक्कीच जयदादांच्या दावणीला बघा कसा शोभून दिसतोय. नक्कीच एक अग्रेसिव्ह वाटतोय. आता दावणीला आल्याच्या नंतर मस्त फिटनेसमध्ये पण येत चाललाय आणि मस्त झालंय बघा. बावऱ्याच्या फिटनेसबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का आता एक मस्त टॉपमध्ये पळतोय आपला बावऱ्या. बावऱ्या शांत आणि नक्कीच चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या.
जरी पण
मित्रांनो, वाघ जरी डोकरा झाला ना तरी पण लढायचं विसरत नाही. याच शब्दाला कुठेतरी राखताना आपला चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या आपल्याला बघायला भेटतोय. मित्रांनो, आताच मागे आपण बघितलेली तर सोन्याने शर्यत देखील जिंकलेली, म्हणजे जस्ट अशीच नाव दिला, लगेच शर्यत जमली आणि लगेच शर्यत झाली आणि अंतरामध्ये गाडी झालेली होती. तर बोबेरे शेठ यांनी नाव फिरवलेलं आणि मस्त एक सुंदर अशी शर्यत झाली. बघा सोन्या कसा एकदम भारी दिसतोय आणि नक्कीच संध्याकाळच्या सोन्यासारख्या किरणामध्ये नक्कीच संध्याकाळची सोन्याची किरणं म्हणजे आपल्या सूर्याची किरणं सोन्याच्या अंगावरती पडतात आणि बघा कसा चमकून दिसतोय. संपूर्ण गुलाल आहे ना तो त्याच्या अंगावर भारी दिसतोय बघा. मित्रांनो, समोरच जयेश दादा आहेत आणि तसेच सोन्या बैलाचे फॅन देखील आलेले आहेत. तर आपण जयेश दादांशी तर नेहमी बोलत असतो, तर आता आपल्या भावाशी आणि जे आपले मामा आलेले आहेत त्यांच्याशी बोला. नमस्कार मामा, कुठून आलेत आपण?
नमस्कार. आम्ही डायगरवरनं आलो. आमच्या ताईचा बैल बघण्यासाठी खास आलो, किंग सोन्या 5050. आणि आमची भाऊजींजवळ आमची अपेक्षा आहे की जसे लालबागच्या राजाला कसं लाईव्ह सतत चालू दाखवतात 10 दिवस, तसं आमच्यासाठी 365 दिवस अशी काही अवेलेबिलिटी करता आली शेटला म्हणजे आमच्या भाऊजींना, तर आमच्यासाठी ते लय मोठा हे राहील, त्यांचा उपकार राहतील सोन्या फॅन्ससाठी.
हा हा, नक्कीच दादा, आपण नेहमी बघत असतो इथे जे येणार प्रत्येक माणूस म्हणजे खुशच होऊन जातो, कारण का सोनारपाड्याला सोन्यासारखे लोक लाभलेले आहेत. काय सांगाल जयेश दादांबद्दल?
जय दादा तर आमचे भाऊजीच आहेत आणि ते ताई आहे म्हणजे आमची मोठी ताई आहे, आमचे घरचे आहेत.
हा,
पण आज आम्ही पहिल्यांदा आलो, एवढं आपलं जवळ देवासारखं बैल असून सुद्धा आज आम्हाला एवढा दुर्मिळ योग आज सापडला आणि तुम्ही संधी दिली आम्हाला इथे बैलाला जवळ येण्याची, आम्ही आभारी आहे शेटचे, भाऊजींचे.
नक्कीच दादा, काय सांगाल काल शर्यत सोन्या बरेच दिवसानंतर आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटला आणि पळ एकच नंबर होता.
काल आम्ही एक नंबर मोठी व्यवस्था केलेली की मोठे जनरेटरवर बसून आम्ही आमच्या लहान पोरांपासून सगळ्यांची सोय केलेली, खास सोन्याची शर्यत बघण्यासाठी खास सुट्टीपासून तर शेवटपर्यंत झेंड्यापर्यंत आम्ही शर्यत आमच्याजवळ बघितलेली आम्ही बसून खूप एन्जॉय केली.
बरोबर. नक्कीच नक्कीच, कारण का एक पारंपरिक मैदान म्हणून देसाई मैदानाला ओळखलं जातं आणि नक्कीच सोन्याची पलाची इच्छा संपूर्ण महाराष्ट्राची होती आणि ती इच्छा पूर्ण करताना जयेश दादा तसेच सोना फॅन्सला पण त्यांनी खुश केलंय. धन्यवाद दादा. मित्रांनो, बैलांजवळ सध्या कोणीच नव्हतं, म्हणजे ज्याचं त्यांनी खाणं वगैरे टाकून गेलं होतं आणि सामर्थ्य आलेलं, सामर्थ्य लिपतंय. सामर्थ्य बाई, ट्युशन बिशन आहे का ना तुझा?
हो ना, आता जाणार आहे.
मग जातोस का नाही क्रिकेट खेळायला? मित्रांनो, सामर्थ्याला पक्की आवड आहे क्रिकेटची.
जातो.
सामर्थ्य काय बोलतो बाकी क्रिकेटचा या बी चालू आहे का तुझं टुर्नामेंट वगैरे?
माझे टुर्नामेंट सध्या थांबलेत, एप्रिलच्या नंतर सर्व टुर्नामेंट चालू होतील.
मग आपल्याला बावऱ्याला केव्हा न्यायचं शर्तीना?
तर तिनं परवाच्या दिवशी वाटतं न्यायचं आहे.
ओके, म्हणजे 9 तारखेला. 9 तारखेला आपल्याला बघायला भेटणार आहे बावऱ्या 50-50 शर्तीना. आणि का वाटतं तुला, वाटतं का ही दोघं भारी पलातील म्हणजे जोडीला?
मला
मला पण वाटतं भारी पडला मग पप्पाला सांगून बघ एकदा बरं घरची गाडी का पळवायची.
आमचा सांगून थोडी होते, आमचा सांगून झाला असतं तर कल्ला.
ना राहू दे ना आता, तू तू पोरगा आहेस त्यांचा, नक्कीच तुझा पण येणाऱ्या कालामध्ये तू 50-50 दावणीचा करता धरता तू असशील.
तरी माझा ऐकणार नाही पप्पा, एवढा मला माहिती आहे.
राहू दे आता बघ, मोठे पप्पाचा म्हणजे तुमच्या आजोबांचा पप्पाला ऐकायला लागतं, तसंच हळू हळू तुझं पण ऐकतील ना.
माझी तर माझी पोरं आहे.
<laughs> हा, त्या ठीक आहे.
पप्पा थोडी ऐकणार, पप्पा कोण
नाही पण आता तुला वाटेल तसा नंतर तू करशील ना, काय बोलते?
नंतरचा आपण बघू नंतरचा नंतर.
मग आता बरेच दिवस झाले लोकांना विचार पडले सोन्या कुठं असतं, कसं ह, बरा आहे का नाही, काय बोलतो सोन्याची तब्येत?
सोन्याची तब्येत आता बरी, गाठ गेल्या आतमध्ये.
पाय बी उचलतं का नाही?
पाय बी थोडा उचलतं, थोडा जास्ती नाही उचलत, पहिले सतत उचलत हा.
ओके.
थोडा आता टाइम नंतर उचलत असतं.
ओके. तर नक्कीच मित्रांनो आपल्याला ना नेहमी आपलं इथे यायचं संकेत, असं संकेतकडनं माहिती भेटायची, पण आता संकेत नाही दिसत, 2-3 दिवस झाला मी येतोय, पण आपला भाऊ भेटले, भावांना माहिती दिली, पण जसं जसं येत जाऊ ना आपल्याला तसं समजत जाईल. बघूया आता जसं कामाचं किंवा बाकी शर्तींचं वगैरे ॲडजस्ट करून नक्कीच आपल्या या आवडत्या दावणीला भेटण्याचा आपल्याला चान्स भेटतो. तर भाईशी आपल्याला बोलायची एक मोठी मुलाखत एक्सपेक्टेड आहे, तर थोड्याच दिवसानंतर आता तो सांगेल तवा. पण त्यांनी सांगितलेलं शनिवारी, पण शनिवारी काहीतरी होतं त्याच्या मुलाला ना, पण आता बाकी त्याच्या आता ना त्याच्याशी ना आपण मागच्या वेळेस छोटीशीच बाहेर घेतलेली आहे, 80,000 लोकांनी बघितली, 85,000. तर आता ये वेळीस मोठी मुलाखत जाऊ ना, भारी मुलाखत जाऊ, तर भारी बा डेंजर डेंजर खतरनाक वाला प्रश्न असतील, बापाचा मार खाल्ला तरी चालेल का बोलता?
मग निकाल दे आता सूरज भाईला, निकाल दे आता इंटरव्ह्यू.
तर मित्रांनो चांगली भारीवाली मुलाखत येणार आहे हा का. तर बरेच दिवसानंतर लय भावातला बघला, लय बरा वाटला आणि इथं आल्याच्या नंतर एकदम मन खुश होतं, कारण का आपला सगळ्यांचा लाडका सोन्या आपल्याला बघायला वाटतं. आणि नक्कीच सोन्या थोडासा अग्रेसिव्ह असतं. ये सोन्या ये. आणि थोडीशी आपली ओळख आहे त्याच्यामुळे बघा कसं हातबीत लावून देताना, तर सोन्याचे टाप घातलेले नसताना, सोन्याची टाप घातलेली नसताना कोणी हात लावायला गेला ना तर कामच काढी. चला मित्रांनो आल्यासारखे आपल्या नंदींना थोडासा आपण हात वगैरे लावून घेऊ. बघा कसं एकदम शांत झाले. Joker 5050 एकदम शांत स्वभावाचा ऑलरेडी आहे, तरी पण भीती वाटतं. बावऱ्याचं काय नाद नाही. ये बावऱ्या ये, या हातानं धरून दे.
चला जाऊया सोन्याकडं. आणि सोन्या ऑलरेडी रेडीच आहे. ये सोन्या, ये इकडं, ये ये. मित्रांनो, सोन्या काय लात बीत ना मारी, पण मित्रांनो जरी लात नसेल मारीत ना तरी पण आपण पुढच्या पायापर्यंत जाऊ शकत ना, कारण का कधी पण थोडंसं जरी टोचला ना ब्रश की आपल्याला कधी पण मारू शकतं. तर विदाऊट टाप पण आपण करू शकता. आणि बघू, मानाजवळ जायची तर आपली हिंमत नाही आहे. आणि घाट बीट बघूया, घाट दिसतं आणखी बघा, समोरच बघा घाट, घाट आहे आणखी. सोन्या मागे येते. ये सोन्या, ये ये इकडं, या या. बघा कसा जवळ येतं. हे मासे आहेत ना, हे मासे थोडेफार त्रास देतात. ये इकडं, या या या, ये इकडं, या या. परलाचा ब्रश. आता थोडीफार ना ओळख झाली सोन्याशी, त्याची मला काय टेन्शन नाही. नाहीतर असं जवळ गेलो ना तर मारायचं. ये इकडं सोन्या, या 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 अजून बस. सोन्याला मी पण थोडं थोडं पटायला लागलो वाटतं आता. बाकी इथले सगळे सगळे बैलांशी माझी ओळख आहे, फक्त 3 नंबर सोन्याला असं समोरासमोर कधी बघला नव्हता. 3 नंबर सोन्याशी पण ओळख करायला लागेल. तो पण जाम अग्रेसिव्ह आहे ना, तो पण अग्रेसिव्ह नंदी आहे.
बावऱ्याची रंग आता जाता, बावऱ्याची रंग जाता आता बघा सोन्या पण बरं सोबत सोबत येईल. मला माहित होतं सोन्या पण येईल. ये बावऱ्या. बावऱ्याचं टेन्शन ना, बावऱ्या ना माझ्याकडे माझ्याजवळ बऱ्यापैकी शांत राहते. बाकी सामर्थ्याला धरार पाडलाय मारतो तो. सामर्थ्याला सामर्थ्याच्या राग यायचा ना कर बावऱ्या. ओळखतं ना, ओळख ठेवा गे. शर्तीन भेटल्यावर मारू नको मला. हो सोन्या, विचार सोन्याला. मित्रांनो बावऱ्या बघा कसं एकदम शांत झाले, नाही तर बावऱ्या जवळ गेला ना फुल अग्रेसिव्ह व्हायचा. पण तिकडे जोकरची नुसती जीवाची लाई वाई झाली, कारण का वरती दोघांनाच चलतो, मला नाही चोली. आता बावऱ्याला साईडला ठेवू जरा. ये जोकर, ये ये. बघ कसा आता शांत उभा राहिला. आणि जोकर बोलला ना तर सगळे आता छोट्या मुलांचा आवडता. अगोदर छोटा मानकी असायचा तर जरा बरं वाटायचं छोटे पोरांना, पण आता जोकर आहे एकदम शांत स्वभावाचा. बघा कसा एकदम शांत आहे. जोकर पण भारी पळाला. आपल्याला लवकरच या सीझनला पल्ला दिसेल. मस्त फेरं वगैरे चालू असतील ना रे? फेरं वगैरे मस्त चालू आहेत. कॅमेऱ्याच्या मागे सामर्थ्य म्हणून थोडासा आपल्याला शूट करायला भेटले ना तर हातानंच फोन घेऊन करायला लागला असता. आणि आता आपल्याला कानाले बैला ना त्याच्या काय काय आहे?
डाल, मक्याचा आटा.
डाल, मक्याचा आटा, अजून बरेचसे 12 प्रकारच्या डाली आहे ना, येणंच आहे सगळं.
हम्म.
सगळे तूर डाल, मूग डाल, सगळ्या सगळ्या डाली आहेत. बावऱ्या बघा या कसला स्पीड आहे बघा बावऱ्याला, एकदम खतरनाक स्पीड आहे. आणि सर्वांच्या लाडक्या मोठ्या सोन्यासाठी पण आलेला आहे खाना. जवळ जाऊन टाकायचा नाही, फक्त लांबून बघा कसा एकदम शोभून दिसतं. आणि जवळ घेऊन खाता बघा एकदम पाहिजे तसा मर्जीचा मालिक आहे सोन्या. आता खाताना तर आपण बिलकुल डिस्टर्ब नाही करणार त्याला. बावऱ्याने इकडं अर्धा अर्धा खाला पण. आणि तिकडं जोकर नाही, जोकर स्लो खात आहे. जोकरचा नाद नाही ना बाई, कोणीच नाही घे तुझ्याकडनं. आणि आपले रंग बघा सोन्याला बघायला किती जण आलेले असताना रोज. कर कुठं चालल्या बाई, नाव कर तुझा, कुठच्या नाही सीतचाच ग असं ग.
ओम. इथलाच.
मग शाळेला जातेस का नाही?
जाताव ना.
जातेस का? कुठला बैल पट्ट सांग तिन्ही तुला? सोन्या.
सोन्या.
सोन्याच पट्ट का? का सोन्या का पट्ट?
तो मोठा आहे ना म्हणून.
मोठा म्हणून का भारी दिसते का? पल्ला त्यांना बघली शर्ती बघल्या का त्याच्या? नाही का?
नाही, अजून नाही बघितलं.
हा बाई डेंजर वाटते.
भाई, तुझं नाव खरं?
हरिदत्त.
कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीलाच वाटच ना. तुला कुठला बैल पटते?
सोन्या.
सोन्याच पटते का? शर्ती बघलं ना, मग जातच का ना शर्तीना?
शर्तीनं नाही.
इकडं बघा, बावऱ्याने खतम केला. इकडं अजून अर्धा पण ना संपला. बावऱ्याचा स्पीड आपल्याला मैदानात पण बघायला भेटतंय ना इथे पण, म्हणून बघा कसं एकदम तयार झाले. इकडं आपला लाडका सोन्या पण खातोय. अजून अर्धाच संपले सोन्याला. इकडं बावऱ्यानी, भाई आजचा विनर बावऱ्या. भाई, काय बोलतो बावऱ्या?
दररोजचा विनर बावऱ्या.
रोजचा रोजचा आहे का? रोजचा विनर बावऱ्या आहे. मित्रांनो, समोरच बघू शकता बावऱ्या आता पाणी पिऊन घेत आहे. बघा, सगळ्यात अगोदर संपवला बावऱ्यानी, त्याच्यानंतर जोकरनी आणि सोन्या आणखी खातोय. बघा कसं आहे ना, व्हाईट गोल्ड एकदम. जास्त जवळ पण जाऊन जमणार नाही. सोन्या मी आव बाई, वलगतेस ना भाई. अगोदर खाऊ दे, नंतर बघू. भाई मारायचा नाही बोलते. आकार बघला ना कसं काम बावऱ्याचा ना. बावऱ्या मी आव कदारला भाई. ते आज डोक्या वा छोटा दिमाग होता है भाई, बिगाडतं मग लगेच. सोनू बिचारा खा. सोन्याकडे आहे थोडासा पण ठीक आहे, कमी याच्यात खात आहे. थांब, बाजू बाजू. चल बावऱ्या, हल हल इकडं, हल हल इकडं, हल. बघ मला घाबरते जरा. थांब रे बावऱ्या. बघा, आपल्या समोर शांत राहिले पण तो कवा पण जाऊ अंगावर येतो. हल बावऱ्या हल. शांत झाले शांत. पण बावऱ्याची शांतता विश्वास ठेवून ना जमा. बावरे कवा पण अंगावर येते, बावरे कवा पण अंगावर येते.
विश्वासघात करू शकतो.
मित्रांनो, धरमदादा आहे आणि सोन्याला घेऊन चालले. बघा कसा रुबाबामध्ये चालते एकदम. जेव्हा असं कासऱ्याला धरून येतं ना, एकदम रुबाबामध्ये चालते आणि एक मजा येते बघायला. जास्त जवळ जाऊन पण जमणार ना. आता पाणी पाजायला चालवले सोन्याला. संध्याकाळचं खाणं होतं त्याचा. सोन्याचे कसं एकदम जवळ जाऊ शकत ना, त्याच्यामुळे डायरेक्ट टाकीवर आणतात सोन्याला. त्याची इच्छेनुसार आहे, किती पाहिजे तेवढं पाणी पिल. कारण का त्याच्याजवळ जर आपण बादली नेली ना तर त्याच्यानंतर तो परत बादलीन पाणी पिणार. इच्छेनुसार आता पाहिजे तेवढं पाणी पिल तो.
जाणार आहे याला नाही मग. चावी नाही घेतले रोज दोन पाच.
मित्रांनो, पाणी पिल्याच्या नंतर ना सोन्याला असं थोडंसं चालवावं लागतो आणि आता गोठण बांधणार आहे सोन्याला. सोन्याला आता बांधतील त्याच्या जागेवर सगळ्यांनी शेवटी. आणि या साईडला बघतोय तर आपल्याला ऊस दिसतोय आणि मका वगैरे तोडून ठेवले. थोड्या वेळानंतर त्यांना ते पण खायला भेटेल. मित्रांनो, आता बावऱ्याला पण न्यायचं आहे. बघा फुल एक्सायटेड आहे. आता उऱ्या बिऱ्या मारील, कारण का रोजचं त्याचं आहे. संध्याकाळ झाली ना फुल अग्रेसिव्ह असते. बघा
अरे.
बावऱ्या वाटतं फुल खायचा दिवाना. मित्रांनो, मेंटेन खाणं द्यावं लागतं, टायमाटायमानुसार द्यावं लागतं. हे दादांना संपूर्ण माहिती आहे धरमदाला, कारण का अगोदरपासून संपूर्ण काळजी वगैरे देखभाल बैलांची तेच करतात. आणि नक्कीच धरमदादाच्या हाताखाली जी जी बैलं घडल्यात ना, मी स्वतःहून बघितलेत. गेल्या वर्षीपासून ज्या त्यांच्या हाताखाली होती ना बैलं, सगळे टॉपला पळायची. तसंच आता बावऱ्या पण आपल्याला टॉपला पळायला बघायला भेटेल. आणि संध्याकाळच्या टायमात बावऱ्याला फुल फुल एक्सायटेड असतं. तर बघा बघा कशा उड्या मारते. जोकर पण येते इकडनं. मस्त खाली बसासाठी बघा कसा वाडा सोडलेला असतो ना, तो तो बसायला ठेवले, त्याच्यामुळे त्यांना बसायला पण काय त्रास वाटत नाही.
वाय कंटाळ
त्या धरमदाच्या हाताखाली एकदम कसं शांत असतं. बघा जसं जसं कॅमेरा आहे, आता विचार करतो दोघांना दाखवतो, मला पण दाखवत नाही. सोन्या तुझ्यासाठीच आल्या मी बिचारा. तर सोन्यासारखा देखना बैल आहे का कुठं? बघा ना किती वेळ बघत राहील, किती वेळ बघत राहील त्याला. जेवढा वेळ बघाल तेवढं कमी. सोन्या सोन्या माझी नाही मत तुला डायरेक्ट कसं हात लावायची. मित्रांनो काय काय सांगतो काय माहीत नाही सोन्या, बट बघा असं साईडला आलं म्हणजे काय चोलाला सांगतोय का काय माहीत नाही. माझ्यावर रागावले तर नाही ना? नाही सोन्या रागावलं तर नाही वाटत, कारण का माझ्याकडे बघतोय आणि परत त्या साईडला बघतोय. काय सांगतोय कोणास ठाऊक.
माहीत नाही काय सांगतोय. इकडनं जवळ जवळ गेलो असतो पण बावरे माझ्या अंगावर शिंगूट पोचवेल, नाहीतर सोन्याला जाता आता हात लावला असता मी. बघूया सोन्या हात लावून देते का. ये सोन्या, ये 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 सोन्या, ये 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 ये. ओके, हात लावू का? चल जाता आता माझी पण इच्छा होती सोन्याला हात लावायची आणि सोन्याने जवळ येऊन ते सांगितलं, बरं वाटला. बैल ओळखायला लागली. हातच लावायला सांगत होता. चल सोन्या, परत येईन मी. मित्रांनो ओळखायला लागलेत, बहुतेक ओळखतात. सोन्या तर ओळखतोय. सोन्या सोन्या सोन्या, ये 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 ये. मित्रांनो सोन्या तर ओळखतोय, बावऱ्या पण ओळखतो आणि जोकर जर नवीन असला ना तर एकदम शांत आहे, काही जवळ वगैरे येऊन देते बिंदास. आणि आता यांची मस्त बघा कसं संध्याकाळ झालं ना, एकदम उड्या मारतील, मस्त एन्जॉय करतील. थोड्याच वेळानंतर तो यांना पण भेटणार आहे मका. तर भाऊ आपला मका तोडतोय. मित्रांनो या साईडला दादासो भाऊ, तर ते बघा डिवाईड करतात सगळं मके वगैरे आणि संपूर्ण देखभाल वगैरे सोन्याची असो बावऱ्याची असो, तसेच जॉन्ट्या जरी आला ना तरी त्यांची सगळी देखभाल करतात. त्यांना टाईम टू टाईम खाणं वगैरे असतं आणि सगळं उगाच नाही बैल घडत, कारण का त्याच्या मागे ना एवढी सगळी लोकांची मेहनत असते आणि प्रत्येकाचा टब वेगवेगळे आहेत आणि त्याच टबमध्ये आपण खाणं देतो. सोन्याला पण दिलं आहे, सगळ्यांना सगळ्यांना दिलं आहे. तर संध्याकाळच्या टायमात आपल्याला हे सगळं खाणं असतं. का आपण जे 12 डाली होते ना त्या दिल्या होत्या, त्याच्यानंतर पाणी पाजून लगेच थोड्या वेळानंतर म्हणजे दिलेलं आहे त्यांना मका. आणि बावऱ्याचा स्पीड एकदम टॉपचा स्पीड आहे. सोन्या थोडंसं हळूहळू खाईल, बट खातोय सोन्या. मित्रांनो माशी मच्छर येण्यासाठी बाईने बघा आणलेल्या आहेत, 5 अगरबत्त्या आणल्या, संपूर्ण साईडला लावेल आणि हे रात्रभर चालू असतं, कारण का बघू शकता सगळीकडं लावलेले आहेत त्यांनी लाईनी सगळे साईडला, म्हणजे सगळीकडनं मच्छरांचा बंदोबस्त या साईडला झाली आहे. तसं डायरेक्ट येत नसेल, बट जो गेटमधून आलेला आहे ना तो मच्छर आतमध्ये असते, पण तोच मच्छर आपल्याला घालवासाठी किंवा मारासाठी इकडे लावलेल्या अगरबत्त्यां मच्छर बिलकुल जाईल. खाऊन घेऊन द्या आता सगळ्यांना. आणि थोड्याच वेळानंतर आता आपण जाणारच आहोत. 9 तारखेला बावऱ्याची शर्यत आहे. बावऱ्या एकदम रेडी आहे, जसा खातोय तसंच पळतोय बावऱ्या 50-50.
मित्रांनो, सोन्याच्या याच्यामध्ये आहेत एकच आहे. इकडं बावऱ्याने पण 2-3 आहेत. बावऱ्याला जास्त दिलेला, बावऱ्या खाता आणखी जवळ घेऊन घेऊन. इकडे जोकरने पण खतम केला. मित्रांनो, बावऱ्याला थोडासा जास्त दिलेला, बावऱ्या मस्त आरामात खातं पाहिजे. कोणीच टेन्शन कोण नाही तुझा घ्यायला, काही टेन्शन नको घ्यावं. इकडे सोन्याचा पण झाला खाऊन. मस्त आरामात चावून चावून खाते बघा, लोड घेत नाही सोन्या. ये सोन्या, खायचं आहे, खायचं आहे, बाकी राहिलेलं आहे ना थोडासा तो खाता आहे. खाना पण मित्रांनो मेंटेन द्यावं लागतं, कारण का जास्त खाना दिला वजन वाढू शकतं, फिटनेस थोडीशी खराब होऊ शकतं. त्याच्यामुळं बैलाला पाहिजे तेवढं नाही, त्याला गरज आहे ना, गरजेपुरतं खाणं देणं इम्पॉर्टंट असतं. बोल सोन्या, काय विषय? सोन्या काय भावूक झाले का काय? चला मित्रांनो, आता आपण जाऊया. सोन्या पण थोड्या वेळानंतर आराम करेल. आणि तर चला मित्रांनो, भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच असं गोठ्यावरती आपल्याला जायला आवडतं, मग कोणती पण नंदी असो, थोडंसं त्यांच्यासोबत म्हणजे हातबीत फिरवला ना की चांगलं वाटतं. ओळखीचे असल्यावर तर आणखी चांगलं, कारण का आता आपण बघितले मागचे 2-3 गोठे केले, हळूहळू बैलांची पण आपली ओळख व्हायला लागले आणि चांगलं वाटतंय. तर नक्कीच भेटूया सोन्याला पण 2 दिवसानंतर अड्ड्यावरती, म्हणजे काय ना 9 तारखेला, एक दिवस गेला का लगे 9 तारीख. तर सोन्याला लगेच बघणार आहोत आणि बावऱ्याला पण बघणार आहोत. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि जे कोण नवीन असतील सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असाल तर लाईक करा. आणि मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट जी बेल नोटिफिकेशन आहे ना ती ऑलवर करून ठेवा, म्हणजे सर्वात अगोदर व्हिडिओ पडली ना तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो छोटे मोठे मुलाखती आहेत ना त्यांना पण प्रेम द्या, बिचारे ते पण विचार करतात की आपली मुलाखत आलेली आहे आणि त्याला 1000-500 व्ह्यूज, मग त्यांना पण चांगलं नाही वाटत. कमीत कमी 1000-2000 गेले ना तरी पण त्यांना पण चांगलं वाटतं. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.